माझे सर्व मतदार बंधू भगिनी, उपस्थित सर्व कार्यकर्ते, आज प्रचाराच्या शुभारंभासाठी उपस्थित आपल्या सर्वांचे कुटुंब प्रमुख आदरणीय मोठे दादा, आदरणीय बाळदादा, माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार आदरणीय धैर्यशीलजी भैयासाहेब, आदरणीय आपल्या माळशिरस तालुक्याचे आमदार आदरणीय उत्तमरावजी जानकर साहेब, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्ष व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या दोन्ही पक्षाचे उपस्थित सर्व, त्याचबरोबर आपण आदरणीय रणजितदादांच्या आमदार फंडातून आपल्या गावामध्ये जवळपास 2 कोटी रुपये शौचालयांसाठी आणले. कारण का जी व्यापारी पेठ आहे, व्यापारी भाग आहे किंवा ज्या लोकवसाहतीमध्ये शौचालयाची कमतरता भासत होती, असे जवळपास 10 ठिकाणी आपण हे नवीन अत्याधुनिक शौचालय उभारण्याचं काम नगरपालिकेच्या माध्यमातून केलं. मग त्यात लोणार गल्ली असेल, शिवाजी चौक असेल, रामायण चौक असेल, अशा 10 ठिकाणी आपण हे शौचालय उभारले. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे अकलूजला आदरणीय सहकार महर्षींनी देण दिली, 1970च्या दशकामध्ये देखील अकलूजला एक सुसज्ज अशी पाणी पुरवठा योजना आदरणीय सहकार महर्षींमुळे मिळाली. आणि त्या काळात देखील भविष्याचा विचार करून आदरणीय सहकार महर्षींनी ती पाणी पुरवठा योजना ग्रॅव्हिटीने अकलूजला पाणी दिलं. म्हणजे इतका पुढचा विचार आपल्या नेतृत्वाने आपल्या गावासाठी केलेला आहे. ते म्हणाल की जवळपास 20 दिवसाची साठवण क्षमता, 20 ते 22 दिवसाची साठवण क्षमता आपल्या तळ्याची होती. आता त्याच तळ्याला खोलीकरण, अस्थिरीकरण आणि त्याची साठवण क्षमता आपण आता वाढवून जवळपास 60 ते 70 दिवसाची केलेली. आकडेवारीतच बोलायचं झालं तर आत्ताचा जो आपला टँक आहे तो जवळपास 220-225 MLDचा आहे आणि ह्या आपल्या योजनेच्या माध्यमातून जवळपास 280, 225 MLDचा जो टँक आहे तो आता जवळपास 680 MLDचा झालेला आहे. त्यामुळं निश्चितप्रमाणे उद्याच्या भविष्यात अकलूजकरांना शुद्ध पाणी आणि रोजच्या रोज पाणी प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक घराघरामध्ये नळाला पाणी येणार आहे.
त्याचबरोबर आदरणीय मोठेदादांच्या मार्गदर्शनाखाली आपण ह्या गावासाठी अंडरग्राऊंड गटरची योजना देखील मंजूर करून आणली आणि त्या योजनेला देखील जवळपास 120 कोटी रुपयाचा मुबलक असा निधी दादांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या गावामध्ये आला. त्याचबरोबर रस्ते सुधारणा करणार रस्त्यांसाठी जवळपास आपण 120 कोटी रुपयाचा निधी आणला. म्हणजे तिन्ही योजना आपल्या एकत्रित मंजूर झाल्या आणि गावामध्ये आता फार मोठ्या प्रमाणात काम चालू झालेलं आहे. निश्चितप्रमाणे एवढ्या पंचायत होती त्या काळात आपल्याला पैसे एवढ्या मोठ्या प्रमाणात उपलब्ध होत नव्हते, तरी देखील आम्ही काटकसरीने पैसे वापरून अकलूजमधल्या ज्या लोकवसाहतींना पुनर्वसनाची गरज होती, म्हणजे 1070 झोपडपट्टी असेल, नायर झोपडपट्टी असेल, विकासनगर असेल, 21 खोल्याच्या पाठीमागचा परिसर असेल, ह्या सगळ्या परिसरांमध्ये सगळ्या नागरिकांना चांगल्या प्रकारची रस्ते, वीज, पाणी, लाईट उपलब्ध करून तिथं देण्याचं काम आदरणीय मोठेदादा, बाळदादा यांच्या मार्गदर्शनाखाली आपण करण्यात ग्रामपंचायत असताना देखील यशस्वी झालो. त्यामुळे निश्चितप्रमाणे पुढच्या काळात देखील आपल्या नगरपालिकेचा पैसा काटकसरीने योग्य पद्धतीने वापरून आपल्या नागरिकांना जास्तीत जास्त सेवा कशी पोहोचवता येईल यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्न करणार आहोत. आणि उद्याच्या भविष्यामध्ये निश्चितप्रमाणे आदरणीय मोठेदादांच्या आपण सगळेजण आज इथं उपस्थित झाला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. आणि उद्याच्या 2 तारखेला आदरणीय विजयदादांच्या मार्गदर्शनाखाली तुतारी वाजवणारा माणूस हे आपलं चिन्ह आहे, त्याच्या समोरचं बटन दाबून आपल्या 26च्या 26 उमेदवार आणि 27वा नगराध्यक्ष आपण सगळ्यांनी भरघोस मताने निवडून द्यावा अशा प्रकारची आशा अपेक्षा आपल्याकडनं व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आदरणीय बाबा. सभेच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित सोलापूर जिल्हा शिवसेना उपप्रमुख सन्माननीय नामदेव नाना वाघमारे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्यांच्या या ठिकाणी स्वागत करतोय. आणि
मला सगळ्यात पहिले एक गोष्ट बोलायची आहे की आज इथं उपस्थित असताना मला खासदारकी आणि आमदारकी आठवली. खासदारकीच्या वेळेस माझा तो पहिला पहिला भाषण होतं आणि आज फॉर्म भरल्यानंतर हे माझं पहिलं भाषण आहे. तर त्याच्या निमित्ताने उपस्थित असलेले आपले मान्य माजी उपमुख्यमंत्री मोठे दादा, बाळदादा, आपले खासदार भैयासाहेब, आमदार उत्तम जानकर साहेब, सर्व व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर व समोर उपस्थित आपले मित्र आणि बंधू भगिनींनो, जसं मी आता बोललो की मला खासदारकी आणि आमदारकी आठवली, तर त्यावेळेस माझ्या हातात एक घड्याळ होतं. ते घातल्यानंतर ते पूर्ण पिंक झालेलं पूर्ण गुलालानं. तर मी ठरवलं की 3 तारखेपर्यंत मी घालणार नाही, कारण की जर तुम्ही मला आत्ता सांगणार असाल की 3 तारखेला गुलाल आपल्याच अंगावर पडणार आहे, तर 3 तारखेला ते घड्याळ आवर्जून घालून येईल. आणि कामाच्या बद्दल पुढं काय होणार आहे, पुढं आपण काय काय कामं करणार आहोत ते शिवबाबांनी सांगितलेच. आणि आधी काय काय कामं झालेत त्याच्याबद्दल मला नाही वाटत तुम्हाला सांगायची काय गरज आहे. आणि मी जास्त वेळ बोलणार नाहीत, कारण की अजून भैयासाहेब, जानकर साहेब सगळे बोलायचे राहिलेत. पण आज जसं प्रेम आणि जशी आपुलकी मोठे दादांवर, दादांवर, माझ्या सर्व काकांवर, माझ्या वडिलांवर तुम्ही सर्वांनी जसं प्रेम आणि आपुलकी ठेवली, तसं माझ्यावर पण तुमचं प्रेम आणि आपुलकी अशीच राहावी. आणि जसं 70 वर्ष आधी मोहिते पाटील होते, मला असा विश्वास आहे आणि खात्री आहे की पुढचे 70 नाही किती वर्ष जाऊ द्या, मोहिते पाटील असेच उभा राहतील. आणि ते तुमच्या प्रेमामुळे आणि फक्त तुमच्या आपुलकीमुळे हे शक्य आहे. तर त्यासाठी मी तुमचं सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि मी माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.